शिवदूत मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले या तालुक्याचे कार्यसम्राट आदरणीय आमदार बोरनारे सर, त्याचप्रमाणे आमचे नेते आदरणीय साबेरबाई असतील, त्याचप्रमाणे सर तुम्ही सगळ्यांची नावं घेणार आहेत, त्यामुळं नावं घेण्यामध्ये मी वेळ न घालवता माझ्यावर जी आयोजकांनी संयोजकांनी जी जबाबदारी दिली ती अशी आहे मित्रांनो का आज कार्यसम्राट प्राध्यापक रमेशजी बोरनारे सर यांनी पाच वर्षात जे कार्य केलं ते कार्य तुम्हालाही माहिती आहे, व्हॉट्सअपला पाहिलं, फेसबुकला पाहिलं, प्रत्येकाला माहिती आहे यांनी काय केलं. परंतु शेवटी जग असं आहे का प्रत्येकाला हॅमरिंग करावं लागतं, सांगावं लागतं, सकाळी काय खाल्लं तर संध्याकाळी आपल्याला आठवत नाही. म्हणून आमदार साहेबांनी एक कल्पना मांडली, कार्यकर्त्यांनी मांडली का आपण केलेले पाच वर्षामध्ये जे जे कामं आहे ते कागदावर उतरवले का जे तुम्हाला सांगता येतील प्रत्येकाला का याच्यामध्ये आमदार साहेबांनी पाच वर्षात एवढा एवढा निधी आणला. सर तुम्ही खूप मोठ्या प्रमाणावर हा, हा निधी आणला. याचं विमोचन या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या हस्ते या पुस्तिकेचे अनावरण पण झालेलं आहे. आज फक्त ते पुस्तक आपल्याला प्रत्येक बूथवर चाळीस पुस्तक देणार आहेत. ते चाळीस पुस्तक घेऊन जर बाबासाहेब जगतापला चाळीस दिले आणि त्यांना घरात नेऊन ठेवले त्याच्यासाठी हे पुस्तक नाही आहे मित्रांनो. इतकं कष्टाने इतकं बारकाईनं हे पुस्तक काढलं. हे काढीत असताना जवळपास एक दीड महिन्याचा कार्यकाळ गेला. हे पुस्तक प्रत्येक मतदाराला माहीत झालं पाहिजे, बाबा हे वाच, हे फोटो पाय, हे काम झालं का नाही पाय, नाही तर एखादा येईन हे काम झालंच नाही, कोणा केलं, मी केलं, त्यांनी केलं. तर या सगळ्याला कलगी तुरा करण्यापेक्षा प्रत्येक आमदारांनी केलेल्या कामाचा हा लोकाजका आहे. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर काम केलं. हे पुस्तिका बूथ प्रमुखाला माझी नम्रपणे अंतःकरणापासून नम्र विनंती आहे का हे पुस्तक घेऊन घरी ठेवू नका मित्रांनो. ही सगळ्यात मोठी जबाबदारी तुमची आहे का हे पुस्तक प्रत्येक मतदारापर्यंत कसं जाईल, यांनी वाचल्यावर त्याला सांगा, त्याला झाल्यावर याला सांगा, हेही काम या ठिकाणी करायचं आहे. सर मोठ्या प्रमाणावर जवळपास वीस एक हजार प्रती आपण छापल्यात, अजूनही कमी पडल्या तर आपण छापू, परंतु या पुस्तक ज्या उद्देशाने आपण काढलंय तो उद्देश साध्य होणं महत्त्वाचं आहे. आज या ठिकाणी सगळे तुम्ही आल्यात, चांगले लोक आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत, सगळ्यांना मानणारे लोक आहेत, बूथ प्रमुख आहेत, गट प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, सिस्टीम पूर्ण आहे. मग मीडियावाले असतील, युवा सेना असतील, महिला आघाडी असतील, यांना आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने एक नम्र विनंती करायची. आता निवडणुकीचे वारे वाहू लागलेत, पितरपाटा उद्या परवा संपणार आहेत, घट बसणार आहेत आणि पहिल्या माळीपासून प्रचाराला प्रत्येकजण सुरुवात करणार आहेत. आज आपली प्रचाराची सुरुवात जरी म्हटली तर वावगं होणार नाही. आपण आई जगदंबेला प्रार्थना करू, हे माऊली आई, तू जसं आम्हाला एक शेतकऱ्याचा मुलगा, सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा, ग्रामीण भागातील मुलगा, ज्याच्यामध्ये काय बघितलं मला माहीत नाही, एक लाख मतं तुम्ही दिले, एक लाख मताच्या जोरावर, तुम्ही दिलेल्या आशीर्वादाच्या शिदोरीवर आज हा माणूस अठरा अठरा वीस वीस घंटे काम करतो. न कुटुंब, न मित्र, न परिवार, न काही, फक्त काम एक काम एवढंच करण्याचं काम केलं. कधी कुटुंबाला वेळ दिला नाही, कुठे मुंबईला आठ दिवस थांबले नाही. जे असेल ते फक्त रात्रंदिवस काम आणि काम. जे जे करण्यासारखं आहे तुम्ही जे एक एक मत त्यांना दिलं त्या मतातून उतराई होण्याचं काम मित्रांनो, एक सज्जनग्रस्त आहे, सामान्य माणूस आहे, प्रत्येकाला भाऊ म्हणून बोलणारा माणूस आहे. अरे खरे हा शब्द कधीच त्यांच्या मनात नाही. कोणाचाही काम असो त्यांनी सांगितलं, पाटील मी आमदार आहे, आमदार असल्यानंतर माझ्याकडे कुठल्याही पक्षाचा मी शक्यतो पाच वर्ष डोक्यात ठेवणार नाही, न जात न धर्म न पात, जो येईल ज्याला वाटतं का माझ्याकडून सरांकडून काम होईल, आमदार या कामात मार्ग काढतील, ते काढण्याचं काम केलं. न कधी तुम्हाला कोणत्या पक्षाचा विचारलं, न गंथडीचा, न शिवणथडीचा, न डोंगरथडीचा विचारलं, फक्त तुमचं काम काय काका सांगा, चहा घ्या, काम सांगा. असा करणारा माणूस, असा बोलणारा माणूस महाराष्ट्रात नाहीये मित्रांनो. आता कोण काय बोलतो, कोण काय बोलतो, मी याच्यावर जास्त बोलणार नाहीये, पण येणारी निवडणूक साबेरभाई मी तुम्हाला सांगतो, न जात न धर्म न पंथ ही निवडणूक आहे. फक्त रमेश बोरनारेंनी केलेल्या कामाच्या विकासावर निवडणूक होणार आहे. भलं कोणी काही सांगत असलं मित्रांनो, तुम्हाला एक तुमचा भाऊ म्हणून, एक मित्र म्हणून, एक मुलगा म्हणून मी अंतःकरणापासून विनंती करणार आहे, कोण काय म्हणेल याच्यावर लक्ष देऊ नका. तुम्हाला एक माझ्यासारख्या तुमच्यासारख्याला एक नेतृत्व चांगलं मिळालं, एकदम स्वच्छ नेतृत्व आहे, कुठलंही व्यसन नाही, हरिभक्तपरायण माणूस आहे, देवाधर्माला मानणारा माणूस आहे, कुठलाही वाईट प्रकार त्यांच्या अंगात नाही, असा नेता असेल आणि अशा नेत्याचं जर काम करण्याचा योग आमच्यासारख्या कार्यकर्त्याला येत असेल तर त्याच्यासारखी आनंदाची आणि चांगली गोष्ट तर मला वाटत नाही सर. म्हणून मी सर्वांना विनंती करणार आहे मित्रांनो, आज ही निवडणूक आप-, आपल्यावर आहे, त्यांनी खरोखर खूप काम केलं, अठरा घंटे वीस घंटे जे जे करता येईल ते करण्याचं काम केलं. आता त्यांची काम संपलं, परीक्षा आपली चालू झाली आहे. नसतं म्हणायचं सर खूप काम केलं, सरांनी पाच कोटी आणले, दहा कोटी आणले, हे झालं ते झालं, हे फक्त आपल्या आपल्या चर्चा करण्यापेक्षा गावागावात चौकात चौकात कुठं जिथं जागा सापडेल तिथं जा. आणि विशेष करून ज्या ज्या टायमाला निवडणूक चालू होईल, माझ्या सगट मी जरी नेता म्हणत असलो पण नेता हा कार्यकर्ता पंधरा दिवस झाला पाहिजे, त्यांनी त्याचं गाव सोडलं नाही पाहिजे. ज्या गावात त्याचं ऐकत, ज्या गावात महत्वाचं आहे ते गाव आपण सांभाळा. परिस्थिती वेगळी होणार आहे. ही निवडणूक प्रतिष्ठेची जरी नसली, महत्वाची जरी नसली, फक्त ही निवडणूक लढवायची आपल्याला विकासावर. म्हणून मी तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे का येणाऱ्या निवडणुकीत आपण सर्वांनी अक्षरशः मन लावून जीव ओतून सगळं झोकून काम केलं पाहिजे. आमदार साहेब तुम्ही काम केलं, रस्त्याचे सगळ्यात मोठे प्रश्न प्रलंबित होते, ते प्रश्न सोडवण्याचं काम तुम्ही केलं. सिंचनाचा प्रश्न सोडला, शेतकऱ्यांचा कारखान्याचा प्रश्न सोडला, जे जे करणं गरजेचं असेल, एम I D सीचा प्रश्न असेल तोही तुम्ही सोडलात. एवढ्या मोठ्या मानव शैक्षणिक बाबतीतही तुम्ही काम केलं, आरोग्याच्या बाबतीतही काम केलं, हे सगळं काम बरोबर आहे, तुम्ही खूप काम केलं. परंतु विरोधक म्हणतील रस्ता केल्यानं कुठं विकास होतो का, पाणी आणल्यानं कुठं विकास होतो का, हे केल्यानं विकास होतो का? मग विकासाची व्याख्या काय हे त्यांना विचारा. नुसतं एखाद्याला पंधरा लाखाचं पॅकेज द्यायचं, चार गाड्या लावायच्या, दोन तमेसगीर लावायचे, खंजेरी वाजवायची, आला आला रे गेला गेला रे. तुम्ही जागेवर राहा, कारण हौशे नऊशे उमेदवार खूप होणार आहेत. ही निवडणुकीची सभा समजा, कारण एखाद्या वेळेस चार मशीन लावायची वेळ येईल, कारण प्रत्येकाला वाटतं की मी आमदार झालो पाहिजे. आमदार शंभर टक्के होण्यासारखं आहे, वा करा, लोकशाही मान्य केले, पण त्याच्यासाठी खस्ता खावा लागतं, कुटुंबावर तुळशीपत्र ठेवावं लागतं, स्वतःच्या मनाच्या इच्छा संपून ठेवून जगावं लागतं. पण जरी इच्छा असेल हे करावं ते करावं, पण त्याला स्वतःचं मन मारावं लागतं आणि ती फक्त सेवा तुमची आणि तुमचीच करावी लागते. तेव्हा कुठे माणूस त्या घडला जातो, तेव्हा कुठे तो लोकप्रतिनिधी घडला जातो. म्हणून मी तुम्हाला विनंती करणार आहे मित्रांनो, डिस्टर्ब होऊ नका, कोण काय सांगतंय सांग ऐकू नका. तुम्ही खूप चांगले माणसं आहे, प्रामाणिक माणसं आहे. एका फोनवर जर एवढे लोक येत असेल तर सर मला नाही वाटत तुम्ही तुमच्या आई वडिलाची, सगळ्या लोकांची, सगळ्या घराची पुण्याई आणि यांच्या आशीर्वादावर तुम्ही पुन्हा एकदा विधानसभेवर जाणार आहेत, यात कुठली तीळ मात्र शंका नाही आहे मित्रांनो. फक्त आपल्याला कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, पुढून काही आरोप होतील, हा असा तो तसा तो तसा, काहीच नाही. आपलं काम सांगा. हे पुस्तकाचं प्रत्येक पान, प्रत्येक अक्षर मतदाराच्या मनात उतरा. एखाद्याचं काम झालं नसेल तर ते काम बी होईल, जे कामं झाले ते सांगत चला. एवढीच विनंती मी या ठिकाणी करतो. तुम्हाला पुन्हा एकदा बाबासाहेब जगताप एक कार्यकर्ता, एक भाऊ, एक बा तुमचा वाला मुलगा म्हणून नम्रपणे नतमस्तक होतो आणि विनंती करतो का येणारा काळ हा परीक्षेचा जरी नसेल पण मात्र रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून जागण्याचा प्रकार तो काळ आलेला आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.